गोरेगाव पूर्व येथील कोयना नगर येथील साईबाबा मित्र मंडळ सध्या साईबाबांच्या पालखीचं पस्तीसावं वर्ष साजरं करत आहे. कशा प्रकारे सर्व कार्यकर्ते आपण पाहू शकता, मोठ्या उत्साहात साईबाबांची पालखी काढण्यात आली आहे. अनेक कार्यक्रमाचे आयोजन सुद्धा इथे करण्यात आले आहे. आपण पाहू शकता बाजूच्या स्क्रीनमध्ये संध्याकाळी अ, भंडाऱ्याचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. अजून कशा प्रकारे अ, पालखीचा उत्सव साजरा केला जातो याची माहिती आपण या मंडळाचे जे कार्यकर्ते त्यांच्याकडून आपण घेऊया. दादा, तुमचं नाव काय आणि काय सांगाल, काय माहिती द्याल? थांबा एक मिनिट, आता थांबा थांबा एक मिनिट.
मारुती आन- मारुती आनंद कदम. अ, गेली पस्तीस वर्षे कोयनानगरमध्ये जेव्हा म्हणजे ही वस्ती जी म्हणजे जेणेकरून एक अ, प्लास्टिकची वस्ती म्हणजे प्लास्टिकची झोपडी होती सगळी, त्याच्यानंतर तेव्हापासूनच्या एक मंद मंदिराची स्थापना झाली. पस्तीस वर्षापूर्वी ह्या मंदिराची स्थापना करून नंतर मंदिराच्या वतीने एक छोटीशी लहान अशी एक छोट्या स्वरूपात एक पूजेचं आयोजन केलं. मंदिरामध्ये छोट्या पूजेचं आयोजन केलं. सुरुवातीला एक एक चा- शंभर दोनशे लोकांच्या सुरुवात केलेली ही पूजा आज जवळजवळ पस्तीस वर्ष झाली पूर्ण. जवळजवळ आज जवळजवळ ह्या भंडाऱ्यामध्ये साहेब पूजेच्या निमित्ताने हा भंडारा आयोजित केला जातो. जवळजवळ दोनशे दोन हजार ते अडीच हजार लोक इथे येऊन भंडाऱ्याचा उपभोग घेतात. आणि इथल्या ज्या परिसरामधले जी लोकं होती, हे जे आमचे सकारामदादा कदम असतील, पांडुभाऊ कदम असतील, ही सर्व नारायण शेलार, ब- परमार वगैरे ही सगळी जी मंडळी आहे लहानपणापासून म्हणजे सुरुवात आमचं बालपणच इथे राहिलं आणि बालपणापासून या मंदिराची स्थापना करून साईबाबा मंदिराची स्थापना करून तिथे एक छोटासा कार्यक्रम आम्ही पूजेच्या निमित्ताने चालू केला. आणि त्याला आता जी आज आमची मंडळी आहे, प्रदीप कदम सारखी मुलं आहेत, विकास आहे, त्याच्याबरोबर ज्यांचे सहकारी जे मित्र आहेत त्यांनी ह्या ज्या हा ज्या भंडाऱ्याचे स्वरूप जे आहे एक मोठ्या म्हणजे गोरेगावमध्ये एक नामांकित भंडारा म्हणून आज ओळखला जातो. म्हणजे ह्या मुलांचे जे प्रयत्न, आटोकट प्रयत्न आहेत, मग ह्या ब- भंडारा पूजेच्या निमित्तानं ब- साई भंडारा असतो, भंडाऱ्याच्या निमित्त पालखी मिरवणूक सोहळा असतो. मग त्या पालखी मिरवणूक सोहळ्यामध्ये अ, ढोल पथक, लेझिम पथक, महिलांचे विविध कार्यक्रम होतात. आणि त्या कार्यक्रमामध्ये ह्या कार्यक्रमाची एवढी मोठी शोभा आज मोठा कार्यक्रम मोठ्या स्तरावरती नेला आहे. म्हणजे आज गोरेगावमध्ये एक चांगल्या प्रकारे ना नामांकित या मंडळाचं नाव झालेलं आहे. आणि ही प्रदीपसारखी जी म- मंडळी आहे, त्यांची जी टीम पूर्ण आहे, त्या मंडळाच्या माध्यमातून नऊ वर्षाचा सुद्धा कार्यक्रम म्हणजे न गुढीपा गुढीपाडव्याचा उत्सव सुद्धा चांगला गुढी गुढीपाडव्याची यात्रा सुद्धा इथून नऊ वर्षाची यात्रा निघाली जाते. आणि ह्या यात्रेला भरघोस असा प्रतिसाद मिळतो. गोरेगावमध्ये संपूर्ण इथून ह्या यात्रेची सुरुवात होते आणि ती मालाड गोरेगाव स्टेशनपर्यंत जाते. आणि ह्या म- मंडळाच्या माध्यमातून आणखी मंडळ त्याच्यामध्ये जॉईंट होतात आणि भरघोस असा मोठा हा कार्यक्रम हा कार्यक्रम ह्या मंडळाच्या माध्यमातून विविध कार्यक्रम आयोजित केले जाते. आणि ह्या का- संध आता तर एवढे मंडळी नाही, पण संध्याकाळी जवळजवळ तीस ते तीन ते चार हजार लोक येतात ह्या दर्शन घ्यायला. म्हणजे ह्या एवढ्या मंडळी येतात, तेवढा भंडाऱ्याचा लाभ घेतात तेवढ्या लोकांना. आणि ह्या सगळ्या अ, थोड्याशा ह्या छोट्याशा जाग्यात ही जी सुरुवात केलेली ह्या मंडळाची, ती मंडळ आज कुठेतरी मोठ्या एक मोठ्या माध्यमातून हे हा भंडारा साजरा केला जातो आणि त्या पद्धतीने ह्या सगळ्या मंडळाचं मेहन मेहनत आहे, परिश्रम आहेत, ह्या मुलांची मेहनत आहे, त्याच्या पाठीमागे ह्या सगळ्यांची मेहनत आहे. आणि एक आम्ही स- सर्वसामान्य साध्या कुटुंबातली लोकं जगणारी, पण त्याच्या त्या मंडळाच्या माध्यमातून साईबाबांच्या कृपेने आज सर्व लोकांची इथं चांगल्या चांगली प्रगती झालेली आहे, चांगल्या चांगल्या हुद्द्यावर लोकं गेले आहेत. काही काही लोकं आज स्वतःचा बिझनेससुद्धा उभारून करून इथं या मंडळाच्या माध्यमातून त्यांनी स्वतःची प्रगती केली. म्हणजे एवढे सगळे आशीर्वाद या साईबाबांचे आज आम्हाला एवढ्या वर्षात तीस पस्तीस वर्षामध्ये आशीर्वाद मिळाले आणि त्या आशीर्वादाचं आज सो सोनं झालेलं आहे, सगळ्यांचं भलं झालेलं आहे, चांगलं झालेलं आहे. आणि आज आमच्याबरोबर आज स्वप्नीलदादा टेंबुलकर आमचे नगर गेली पंचवीस वर्षे त्यांच्या घराण्याने आज ह्या पालखीचा मान सन्मान हा त्यांनाच आज मिळ- दिलेला आहे आम्ही आतापर्यंत. आणि त्यांनी ते सुद्धा आमच्या पाठीशी राहतात आणि ह्या भरभोस त्यांचं सहकार्य आमच्या ह्या म- मंडळाला असतं, भंडाऱ्याला त्यांचं चांगलं सहकार्य असतं. त्यांचेसुद्धा आज ते स्वतः इथं उपस्थित राहू शकले नाहीत, त्यांची विविध कामं असल्यामुळे त्यांचे भाऊ स सलीलदादासुद्धा इथं आज उपस्थित झालेले आहेत आणि त्या त्यांचासुद्धा सहभाग या सगळ्यांचा लागतो. आणि विविध मान्यवर हे लोकंसुद्धा ह्या मंडळाच्या म्हणजे आमदार असो, खासदार असो, आज आमचे आमच्या भागाचे विभाग आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबसुद्धा ह्या असे हे ह्या कार्यक्रमांना इकडे उपस्थित झालेले आहेत. श्रीकांत शिंदे साहेबसुद्धा का कार्यक्रमांना उपस्थित झाले आहेत. आपले नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील, हे सगळे प्र लोकप्रतिनिधी ह्या कार्यक्रमासाठी वर्षानुवर्षे इथं उपस्थित राहतात आणि आपली ह्या कार्यक्रमाची सर्व मिळून शोभा वाढवतात.
आज या अ, कार्यक्रमाला पस्तीस वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि या पस्तीस वर्षामध्ये बऱ्याचशा घडामोडी घडलेल्या आहेत. बरीचशी लो लोक इथून अ, प्रगती होऊन अ, बाहेर गेलेली आहेत. आजच्या या भंडाऱ्या भंडाऱ्याच्या कार्यक्रमानिमित्त, साई महोत्सवाच्या कार्यक्रमानिमित्त अ, साई पालखीचं आयोजन केलं गेलं आहे, अ, साई भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. त्याच पद्धतीने अ, होम हवन आणि सत्यनारायणाची महापूजा यानिमित्त सर्व अ, विभागातील सर्व नागरिकांनी या अ, प- कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि ह्या अ, महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही आमच्या सर्व मंडळाच्या वतीनं अ, कळकळीची विनंती आहे सर्व रहिवाशांना.
तर आपण पाहू शकता किती मोठ्या प्रकारे हा उत्सव जो आहे तो इथे साजरा करण्यात येतोय. आपण या इकडच्या सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या सर्वांना विनंती केली की आज साहेबांचा सुद्धा आशीर्वाद. मी अनिल सकपाळ, Jantechisatta, गोरेगाव पूर्व, मुंबई.